hadapasar येथील अस्तित्व कला मंच यांच्या वतीनं दरवर्षी हिवाळ्यामध्ये राबवला जाणारा मायेचा पांघरूण हा उपक्रम यंदा देखील मोठ्या उत्साहात आणि सेवाभावी भावनेनं साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत रस्त्यावरील बेघर, वृद्धाश्रमातील महिला, अनाथाश्रमातील मुलं, वारकरी संप्रदायातील साधक तसेच ऊसतोड कामगार यांना ब्लँकेट आणि लहान मुलांसाठी उबदार स्वेटरचं वाटप करण्यात आलं. यंदाच्या उपक्रमाची सुरुवात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट गणपतीच्या चरणी ब्लँकेट अर्पण करून करण्यात आली. यावेळी आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ आणि भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचे विश्वस्त मिलिंद सातव आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आठवडाभर hadapasar, Pune, आळंदी आणि इतर भागांमध्ये जाऊन गरजू लोकांना ब्लँकेट वितरित करण्यात आलं. विशेष म्हणजे आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी ब्लँकेट अर्पण करून वारकरी संप्रदायातील गरीब विद्यार्थ्यांना देखील या उपक्रमाच्या माध्यमातून मदत करण्यात आली. यावेळी माऊलींचे चोपदार राजाभाऊ चोपदार या ठिकाणी उपस्थित होते. या उपक्रमाची सांगता सुप्रसिद्ध वास्तुशास्त्रज्ञ आनंद पिंपळकर यांच्या हस्ते मांजरी भागातील ऊसतोड कामगारांच्या पालांवर जाऊन ब्लँकेट वाटप करून करण्यात आली आहे. मायेचं पांघरूण या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पराग तुपे, विकास तुपे, मनीषाताई गोरे तसेच डॉक्टर रसिका शिवरकर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. संस्थेचे संस्थापक योगेश गोंधळे, संस्थापिका डॉक्टर अश्विनी शेंडे, संस्थापिका श्रुतिका चौधरी, विश्वस्त दीपक कुदळे, विश्वस्त अश्विनी सुपेकर तसेच सदस्य सुदीप कुदळे, नीता तारू, श्वेता कुंजीर आणि शंकर कुंजीर तसेच रुपाली पाबळे, प्रीती सिंग, विजय तारू यांचे अथक प्रयत्न या उपक्रमाला बळ देणारे ठरले. मायेचं पांघरूण हा उपक्रम गरजूंना आधार देण्यासोबतच समाजातील प्रत्येकाला सेवा आणि मदतीचं महत्त्व अधोरेखित करणारा ठरतो. अस्तित्व कला मंच हा उपक्रम पुढील वर्षी देखील अधिक व्यापक प्रमाणात राबवणार असल्याचं आश्वासन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं.